अ, नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या गुरुजन वर्गांचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलायला संधी दिली आणि तुम्ही तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, नाही का? मग हे स्वातंत्र्य जे मिळालं ते खूप जणांच्या रक्तातून आपल्याला मिळालेलं आहे. मग त्यासाठी जे काही आपण अ, कृतज्ञता म्हणून आज आपण ध्वजारोहण करतो, राईट? बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे की भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, महात्मा गांधी असे खूप सारे आपले क्रांतीवीर होऊन गेले. ते देशासाठी एवढं लढले, त्यामुळे आज आपण इथं उभा आहोत, नाही का? तुम्ही आम्ही मुली शाळेमध्ये अ, आज शिकून एवढ्या एवढ्या मोठ्या पदापर्यंत आलो, का आलो? हे यांच्यामुळेच आलो, बरोबर आहे ना? जसं मग मी सगळ्यांना त्यामुळे माझ्या गावकऱ्यांनाही स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मग आपण पहिले तर देशप्रेम बघू, नाही का? मग आपल्याला जर स्वातंत्र्य भेटले तर मग देशप्रेम म्हणजे नक्की काय? तर मग मी माझ्या देशासाठी लढलं पाहिजे का? तेव्हा गरज होती नाही का, तलवार घेऊन अं, बंदूक घेऊन लढायचे ते, तेव्हा ते त्या, त्या देशप्रेमाची गरज होती, देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी लढण्याची गरज होती. परंतु आजचं देशप्रेम म्हणजे काय? देशप्रेम आजचं देशप्रेम म्हणजे काय? म्हणजेच काय की मी माझ्या देशासाठी काहीतरी करू शकते, हे झालं देशप्रेम. म्हणजे मी आता पोलीस झाले नाही का, सगळ्यांना माहिती मी पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस I पदी माझी निवड झाली. तर मग मी देशप्रेम कसं व्यक्त करू शकते? तर मी माझ्या देशाची सेवा करू शकते. आज तर मला काय कुठं अं, तलवार वगैरे घेऊन लढायला जायची गरज नाहीये, पण मग मी मा-, मी ज्या पदावर बसली आहे तिथं मी प्रामाणिकपणे काम करून माझ्या देशाप्रती माझी कृतज्ञता व्यक्त करून हे मी देशप्रेम करू शकते. उद्या मी याच तुमच्या शाळेतली बरं का, असं नाही की मी कुठं पुण्याला शिकले किंवा कुठं शिकले आणि मग तुम्ही इथं झालं, असं नाही. आपण या शाळेत शिकूनही खूप मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतो हे मी दाखवून दिलं. आणि मला असं वाटतं की उद्या इथले खूप सारे विद्यार्थी कदाचित माझ्याही पुढे जावं, म्हणून मग मी इथे बोलायला आले. सरांनी मला बोलवलं, म्हटलं बरं आपल्या विद्यार्थ्यांना आदर्श असं आदर्श दिला पाहिजे, जेणेकरून तुम्ही माझ्याही पु-, वरच्या पदावर गेले पाहिजे. कुणी डॉक्टर व्हा, कुणी वकील व्हा, कुणी कलेक्टर व्हा, पण हे इथं राहूनच होऊ शकतं. असं नाही की कुठेतरी बाहेर गावी जायला पाहिजे, असं नाही की कुठं पुण्याला जा, मुंबईला जा, दिल्लीला जा, क्लास लावा आणि मग तुम्ही पोलीस होता आणि मग तुम्ही कलेक्टर होता, असं नाहीये. गावात शिकूनही तुम्ही खूप काही होऊ शकता हे मी तुम्हाला आज सांगते. माझं पहिली ते पाचवी जिल्हा परिषदमध्ये झालं, नंतर मी इथे होते एक वर्षानंतर मी तीर्थपुरीला गेले. म्हणजे मी सगळं जे काही माझं शिक्षण आहे हे आपल्या तालुक्यातच झालेलं आहे. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन चालू होतं तेव्हाच मी एम पी एस सीचा अभ्यास चालू केला, कारण आपल्याला माहिती की डिग्री झाल्यानंतर पुढं काय असा प्रश्न सगळ्यांना असतो नाही का. आपल्याला पण शाळेत विचारतात की तुला पुढे काय व्हायचंय. खरं तर या वयात ध्येय ठरलेलं नसतं, नाही तर सगळ्यांना असं वाटतं की ते जर डॉक्टर, वकील, पोलीस झाले तर त्यांचं लहानपणापासून ते खूप हुशार असते म्हणून झाले, असं नाहीये. मी पण शाळेत जेमतेमच होते, तुमच्यासारखीच होते, पण तरी पण मी आज इथे झाले. का झाले? तर तुम्ही जे ध्येय आहे ते असं नाही की शाळेपासून ठरलं पाहिजे.
नंतर ठरवू शकता, पण तुम्ही जे काही ध्येय ठरवता त्यासाठी खूप प्रामाणिक प्रयत्न करा. मी जेव्हा अभ्यास चालू केला होता ना, मी एक आवर्जून सांगेन की आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्या हातात स्मार्टफोन आहेत, मोबाईल आहेत. त्याचा वापर आपण इतके करतो, विद्यार्थी करतो, आपले वडील करतात, आई करते, सगळे करते, म्हणजे आपण आज तेच होतोय नाही का. मग ते आपली सवय लागून जाते. दहावी झाली की आपल्या हातात स्मार्टफोन येतो, आपण तो वापरतो, त्या नादात आपला इतका वेळ जातो की आपलं म्हणजे आपल्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊन जातं. म्हणून कदाचित आपण जे काही लहानपणी ध्येय ठेवतो, आपण लहानपणी खूप अभिमानाने म्हणतो की सर मला डॉक्टर व्हायचंय, कुणी म्हणतं सर मला वकील व्हायचंय, कुणी म्हणतं सर मला कलेक्टर व्हायचंय, पण कदाचित नंतर ते होत नाही. तर का नाही होत? तर ह्या गोष्टी पुढे आपल्याला एक अडथळा म्हणून येतात. तर आजचा सगळ्यात मोठा अडथळा आहे मोबाईल फोन. तो सगळ्यात मोठा अडथळा आहे. आज आपल्याला काय आपले आई वडील कोणी शेतात नेत नाहीत किंवा काही नाही, खूप चांगल्या आपल्याला सुखसुविधा दिलेल्या आहेत. आम्ही आधी तर आम्हाला असं काही नव्हतं तुमच्या एवढं, आता तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी भेटतायत, तर तुम्ही नक्कीच अजूनही वरती पदावर जाऊ शकता. पण त्यासाठी हे जे काही अडथळे आहेत मोबाईल फोन, त्याच्यापासून दूर राहा. तुम्हाला दहावी झाली की तुम्हाला मोबाईल येईल, तुम्ही त्याच्यामध्ये बघता आणि कोणी व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या गोष्टी चालू करतं आणि त्यामध्ये इतकं गुंतून जातं की आपलं जे ध्येय आहे आपण लहानपणी सांगितलेलं ते कुठेतरी दुर्लक्षित होऊन जातं आणि आपण परत बॅक टू गावात येतो आणि शेती करतो. हे कदाचित नको व्हायला, म्हणून मी तुम्हाला सांगते की माझं पूर्ण शिक्षण होईपर्यंत माझ्याकडे मोबाईल होता, पण मी कुठल्याही सोशल मीडियावर नव्हते, व्हॉट्सअपवर नव्हते, फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही, कुठल्याही प्रकारे नव्हते. म्हणून मी कदाचित आज खूप कमी वयात पोलीस उपनिरीक्षक पदी माझी निवड होऊ शकली.
आमची सातवीची इंस्टाग्रामवर आहे.
हा, त्यामुळेच मी हा विषय मांडते आज.
आरती आरती उभा राह, ती इंस्टावर आहे ती.
नाही हसण्यासारखं कारण नाहीये हे, कारण तुमच्या वयात तुम्हाला खूप अभ्यासाची गरज असते आणि त्या वयात तुम्ही चुकीच्याही मार्गाला जाऊ शकता आणि त्याच वयात तुम्ही बरोबरही मार्गाला जाऊ शकता, नाही का. आता एवढे विद्यार्थी बसले आहेत, कदाचित इथला एकच कलेक्टर होऊ शकतो, पण तो का होऊ शकतो? कारण तो त्याच्या ध्येय, जे तुम्ही ध्येय ठरवता त्याच्या प्रती प्रामाणिक राहतो म्हणून. पण उद्या तुम्ही तुम्ही पण होऊ शकता, पण तुम्ही का नाही होत? तुम्ही लगेच वाहवत जाता. आपण कॉलेजला गेलो की मैत्रिणीसोबत फिरायला जाणार, पिझ्झा पार्टी करणार, हे करणार आणि कुठेतरी आपल्या अभ्यासाकडं दुर्लक्ष होतं. तसं मग मी माझं सांगेन की मी जेव्हा अभ्यासाला चालू केलं होतं तेव्हा माझ्याकडे मोबाईल होता, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण मी कुठल्याही सोशल मीडियावर नव्हते, म्हणून मी कदाचित एवढं पटकन करू शकले. आपल्याला माहिती आहे की लॉकडाऊन पडलं होतं, लॉकडाऊन पडल्यानंतर सगळे घरीच होते, सगळे गावाला होते, सगळे आपापल्या घरात होते आणि मी नेमकं तेव्हाच अभ्यास चालू केला होता. मग असं झालं की मला माझं पण इच्छा होती की पुण्याला जायचं, कारण सगळे एमपीएससी म्हणलं की पुण्याला जातात. मला वाटलं पुण्याला जावं, क्लास लावा, तिथं जाऊन अभ्यास करावा, पण कदाचित देवाला ते मान्य नव्हतं म्हणून लॉकडाऊन पडलं आणि मी घरीच होते. मग सगळे असं मग असं वाटतं ना की आपण कुठंतरी आपला अभ्यास चालू केलता आणि लगेच लॉकडाऊन पडलं, सगळे घरीच आहेत, आता मी कसं करू?
हा पहिलं संकट आलं ना, मग आपण हारून जातो. पण मला असं वाटलं की नाही, कदाचित देव आपली परीक्षा घेत असेल, आपण प्रयत्न चालू ठेवू. मग आमचं घराच्या मागे शेत होतं, मी शेतात जाऊन अभ्यास चालू ठेवला. सकाळी या टायमिंगला जायचं, ऊन आलं की थोडं बारा एक वाजता घरी यायचं, परत चार चार नंतर जायचं, आठ पर्यंत सात पर्यंत अभ्यास करायचा आणि मग घरी यायचं. हे रुटीन मी चालू ठेवलं नाही का. तेव्हा तर माहिती की लॉकडाऊनमध्ये सगळ्या मुलांच्या हातात स्मार्टफोन आलते आणि तुमचे ऑनलाईन क्लास चालू झालते. ऑनलाईन क्लासपेक्षा मुलांचा म्हणजे युट्यूब व्हॉट्सअपवरच खूप वेळ जायचा. तसं मी केलं नव्हतं, मी ऑनलाईन क्लास वगैरे काही केले नाही. मी प्रामाणिकपणे अभ्यास केला शेतात बसून. नंतर जेव्हा लॉकडाऊन संपलं मी पुण्याला गेले. नंतर पुढची परीक्षा दिली. मी ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये माझी पहिली प्री दिली. पहिल्या प्रीमध्ये मी पास झाले. का झाले त्यामुळे हेच सांगते मी तुम्हाला का झाले. मी मोबाईल फोनपासून दूर राहिले, प्रामाणिक अभ्यास केला, ध्येयाप्रती एकनिष्ठ राहिले. एकनिष्ठ राहिलात तर देव तुम्हाला नक्की मदत करतो. पहिल्याच प्रयत्नात माझी प्री निघाली. मग मला खूप छान वाटलं की अरे आपली पहिल्याच प्रयत्नात प्री निघाली. मग आमची दोन परीक्षा असतात, एक प्री आणि एक मेन्स. मग परत मी मेन्सचा अभ्यास चालू ठेवला. पण मेन्सचा अभ्यास परत असंच झालं की केस वगैरे पडली त्या एक्झामवर. मग एक्झामची डेट आहे ना ती पुढे पुढे जात होती कंटिन्यू. असं एक वर्ष एक वर्षभर पेपरच झाले नाही. मग असं कुठंतरी परत वाटलं की आपण एवढा छान अभ्यास केला पण आपल्याला काय म्हणजे कदाचित आपल्या नशिबात नाही काय. पण म्हणलं नाही, हार नाही मानायची, कारण शेवटपर्यंत जो लढतो ना तो जिंकतो. ध्येयाप्रती प्रामाणिक राहा आणि एक एक पाऊल टाकत जा. तो तुमचं ध्येय तुमचं तिथपर्यंत वाट बघतंय, पण तुम्ही तिथपर्यंत पोहोचायला कुठेतरी कमी पडताय म्हणून तुम्हाला ते भेटत नाही. मग म्हणलं नाही, एक वर्ष जरी झालं तर आपला अभ्यास आपण चालू ठेवायचा. कुठेतरी थांबलं तर मग आपल्याला कदाचित ते भेटणार नाही, म्हणून मी अभ्यास चालू ठेवला. मध्यंतरी माझं लग्न झालं. मग लग्न झाल्यावर परत आपल्यावर संसाराची जबाबदारी पडते. मग परत असं कुठेतरी वाटलं की अरे आता परत एक संकट, संकट नाही पण परत एक अडथळा येऊन जातो की आता कसं करायचं. पण म्हणलं नाही, आपलं ध्येय आपलं वाट बघतंय, आपल्याला तिथपर्यंत जायचंय. कदाचित हे माझ्यासाठी अडथळे पाठवलेले आहेत देवानी, पण तिथे थांबायचं नाही, कारण थांबलं तर मी तिथपर्यंत पोहोचणार नाही, हे माझ्या डोक्यात होतं. मग मी परत अभ्यास चालू ठेवला. लग्न झाल्यानंतरही माझा एक दोन तीन महिने थोडासा गॅप पडला, कारण अभ्यास तेवढा झाला नाही. माझ्यासोबत जे विद्यार्थी होते साडेचार लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि जागा फक्त सहाशे होत्या. म्हणजे मला साडेचार लाख विद्यार्थ्यांमधून फक्त सहाशे मध्ये विद्यार्थीमध्ये यायचं होतं. तर कदाचित ती खूप मोठी रेस होती, तिथे थांबायला मला जमणार नव्हतं, म्हणून मी अभ्यास चालू ठेवला. परत लग्नानंतर सहा महिन्यांनी तारीख पडली की दोन महिन्यात तुमचा पेपर आहे. परत मी दोन महिने खूप प्रामाणिकपणे अभ्यास केला. मोबाईल होता, सगळं होतं, पण त्याचा वापर अजिबात केला नाही. मोबाईल मी घरी ठेवायचे आणि मग लायब्ररीत जायचे. सहा सहा सात सात आठ आठ तास. असं नाही की एमपीएससी करायला बारा बारा तास तेरा तेरा तास अभ्यास करायला लागतो बरं का. तुम्हाला असं खूप म्हणजे एक भीती आहे की तिथं अठरा अठरा तास अभ्यास करायला लागतो, असं नाहीये. अठरा तास अभ्यास कधी करायला लागतो मोबाईल घेऊन, कारण सहा तास तुमच्या मोबाईलवर जातात आणि राहिलेल्या वेळात अभ्यास करतात आणि मग सांगतात तुम्ही अठरा तास अभ्यास केला. असं आहे. प्रामाणिकपणे आठ तास अभ्यासही तुम्हाला यश देऊ शकतो, पण तो अभ्यास प्रामाणिक पाहिजे. मग नंतर मी मोबाईल घरी ठेवून लायब्ररीत फक्त सहा ते आठच तास अभ्यास करायची. दोन महिने खूप छान अभ्यास केला, माझी मेन्स झाली आणि मला तीस मार्क माझ्या कट ऑफ पेक्षा तीस मार्क जास्त पडले. म्हणजे मला तिथंच माहित होतं की माझं सिलेक्शन होणार आहे.
पण तरीही मी थांबले नाही, कारण मला माहित होतं की यशामध्ये अडथळे खूप येतात. जर मी आज मला असा कॉन्फिडन्स आला असता, ओव्हर कॉन्फिडन्स आपण म्हणतो ना की अहंकार झाला असता की तीस मार्क जास्त आहेत, मीच तर आजच पी एस I, मी पुढचं काही करणार नाही, असं नाही. तरी पण मी माझे प्रामाणिक प्रयत्न परत चालू ठेवले. सकाळी पाचला उठायची, ग्राउंड असतं आम्हाला फिजिकल, पळायला जायची, आठपर्यंत तीन तास ग्राउंडवर पळायचं, परत घरी यायचं, स्वयंपाक करायचा. हे कदाचित असं नॉर्मल वाटतं, पण ते कदाचित अडथळे होते माझ्यासाठी, पण मी थांबत नव्हते, कारण या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी माझ्या ध्येयासाठी एक एक पाऊल टाकत होते. कुठेतरी यश माझी वाट बघत होतं, म्हणून मला तिथपर्यंत पोहोचायचं होतं. मी परत फिजिकल एक्झाम दिली. फिजिकल एक्झाम मध्ये परत आम्हाला साठ मार्क घ्यायचे होते, मी परत ऐंशी मार्क घेतले आणि परत वीस मार्क जास्त घेतले. तिथे कॉन्फिडन्स होता की आता तर मी पी एस I फिक्सच आहे. पण तरी मी थांबले नाही, कारण आपल्याला चार साडेचार लाखामधून फक्त सहाशे सहाशे मध्ये यायचं यायचं होतं. तिथे तर मुलीमध्ये फक्त एकशे ऐंशीच जागा होत्या आणि त्यात ओपनच्या मुली तर फक्त अठराच होत्या. त्या अठरामध्ये मला यायचं होतं, म्हणून मला थांबायचं नव्हतं. परत इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू मध्ये मग असं नाही की इंटरव्ह्यू माझा I S I P S समोर मोठ्या मोठ्या लोकांसमोर होता. मग कदाचित एक कॉन्फिडन्स कुठेतरी लो होऊन जातो की असं वाटतं एवढ्या लोकांसमोर बोलायचंय आपल्याला, आपण घाबरलो तर आपल्याला मार्क कमी देतील, कुठेतरी परत माझी एखाद्या मार्काने पोस्ट जायला नको, म्हणून मी इंटरव्ह्यूची खूप छान तयारी केली. आणि माझा जो हा कॉन्फिडन्स आहे तो मी लहानपणापासून सर स्वाध्यायाला जाते, त्याच्यामुळे म्हणजे स्वाध्यायामध्ये एक बोलण्याची स्टेज डेअरिंग येऊन जाते, म्हणून मला तो स्टेज डेअरिंग आलेलं होतं. म्हणून मला असं वाटत होतं की मी कदाचित तिथे जाऊन घाबरते काय, पण मी घाबरले नाही, त्यांच्यासमोर खूप व्यवस्थित उत्तरं दिले. मला एक प्रश्न विचारला होता त्यांनी, मी आवर्जून सांगेन की लग्न झाल्यानंतर मी पुण्यात राहते. आधी जालन्याबद्दल खूप त्यांनी प्रश्न विचारले की जरांगे पाटलाबद्दल प्रश्न विचारले, आरक्षणावर प्रश्न विचारले. नंतर एक पुण्यावर प्रश्न विचारला की सगळ्यांना माहिती की पोर्शे कार ऍक्सिडेंट घडला होता मागे, त्याच्यावर प्रश्न विचारला की मॅडम तुम्हाला काय वाटतं पोर्शे कार ऍक्सिडेंटमध्ये नेमकं चूक कोणाची, नाही का, त्या आई वडिलाची आहे की त्या मुलाची आहे की त्या पोलिसांची आहे, कारण तिथं पोलिसांनी पण पैसे खाल्ले होते. उद्या तुम्हाला त्या खात्यात जायचंय तर मग तुम्ही काय करता, कारण हे खातं तर खूप भ्रष्ट आहे असं म्हणतात, तर मग तुम्हाला काय वाटतं ह्या खात्याची चूक आहे का? म्हणलं नाही सर, खातं भ्रष्ट नाहीये, तिथले लोक भ्रष्ट आहेत, खातं भ्रष्ट नाहीये. खातं आपण म्हणतो ना की हे असं पोलीस खातं भ्रष्ट आहे, म्हणलं तर खातं भ्रष्ट नाही, लोक भ्रष्ट आहेत. कदाचित शंभर पोलीस असतील तर नव्याण्णव पोलीस भ्रष्ट असतील, कदाचित दोन तीन नसतील, त्या दोन तीन मध्ये मी येऊन दाखवेन हे खातं भ्रष्ट नाही सर, लोक भ्रष्ट आहेत आणि मला भ्रष्ट नाही व्हायचं, मला प्रामाणिकपणे माझ्या देशासाठी सेवा करायची. मग ते म्हणले ठीक आहे मग मॅडम, मग चूक कोणाची वाटते तुम्हाला, नक्की त्यांच्या आई वडिलांची वाटते का त्या मुलाची वाटते? म्हणलं सर ही चूक आई वडिलांची आहे, मला तरी असं वाटतं आई वडिलांची. कसं काय म्हणे मॅडम, कार तर म्हणजे दोन मुलगा मुलगी गाडीवर चालले होते, त्यांना उडवणारा मुलगा होता, तर मग आई वडिलांची चूक कसं काय, ते तर तिथं नव्हते. पण म्हणलं सर कदाचित त्यांना घडवणारे वडील होते म्हणून तो आई वडिलांची चूक आहे. आज आपण आपल्या मुलांना जर घडवतो ना तर ते चांगले जर घडले तर त्याचे श्रेय आपल्या आई वडिलांना आहे, आणि वाईट घडले ना तरी त्याचं श्रेय आई वडिलांना आहे. कोणाचा मुलगा बिघडला तर आई वडील दोष मी मानते, कारण त्यांना पहिला गुरु ही आई असते आणि दुसरा गुरु हे वडील असतात, नंतर आपले गुरुजन वर्ग असतात. त्यामुळे त्यांना घडवण्यात पहिला प्रयत्न हे आई वडिलांचा असतो. तो मुलगा बिघडला म्हणले सर ते आई वडिलांमुळे बिघडला, तो आठ वर्षाच्या आतील होता, त्याच्या हातात त्यांची पहिली चूक त्याच्या हातात गाडी दिली, हीच त्यांची पहिली चूक होती. आणि दुसरी चूक त्याला म्हणजे इतकं त्यांना फ्रीडम दिलता की तो लोकांना उडवण्यात म्हणजे लोकांचा जीव इतका मोलाचा असतो, तो त्याला उडवण्यात काहीच वाटलं नाही, ही त्यांची दुसरी चूक. म्हणजे कदाचित त्यांना ते संस्कार द्यायला कुठेतरी कमी पडले म्हणून त्यांची ती चूक होती. म्हणून त्यांना माझे उत्तर खूप आवडलं, म्हणून त्यांनी मला इंटरव्ह्यूला चाळीस पैकी पंचवीस मार्क दिले. तेव्हा पण माहित होतं की मी पी एस I fix आहे, पण मी तरी पण थांबले नाही. मी शेवटपर्यंत कोणालाच सांगितलं नव्हतं, फक्त माझ्या घरच्यांना माहित होतं. मी त्यांना म्हटलं होतं कोणाला सांगू नका, कारण यश हे आपण सांगायचं नसतं, ते आपलं यशाने नंतर बोलून दाखवायचं असतं की तुम्ही काय केलंय. म्हणून मी म्हटलं होतं कोणाला सांगू नका, कारण शेवटपर्यंत का आपल्याला साडेचार लाखामधून फक्त अठरामध्ये यायचंय. खूप स्ट्रगल होता, खूप मेहनत होती. आपल्याला अठरामध्ये येईपर्यंत कोणाला सांगू नका, कारण सांगितल्यानंतर नाही झालं तर ते मग एक वेगळं परत हे होतं. म्हणून मग जेव्हा एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माझा रिझल्ट आला, सगळ्यात आधी मी देवाला नमस्कार केला आणि दुसरा फोन माझ्या आईला केला की आई माझं असं असं सिलेक्शन झालंय, आता तू सांगू शकतेस सगळ्यांना. म्हणून सगळ्यांना खूप आनंद झाला. माझ्या सासरकडच्यांनी पण खूप मला सपोर्ट केला, माहेरकडच्यांनी पण खूप सपोर्ट केला, म्हणून कदाचित आज मी इथपर्यंत आहे. मी विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगेन की तुम्ही अगदी गावात बसून काही होऊ शकतं. काल माझ्याकडे तीन विद्यार्थिनी आलत्या तुमच्या शाळेतल्या की आमच्या घरचे म्हणते तू तर किती लुकडी आहेस बघ, पोलीस व्हायला खूप स्ट्रॉंग लागतं. असं काही नाहीये, पोलीस व्हायला असं नाही की मनाने स्ट्रॉंग लागतं, शेवटपर्यंत बुद्धीने स्ट्रॉंग राहा. मला जर वाटलं असतं की अरे माझं लग्न झालंय, अरे लॉकडाऊन पडलं, हे झालं, मी जर मध्येच सोडलं असतं तर कदाचित मी आजपर्यंत इथपर्यंत तुमच्यासमोर बोलत नसते. कुठलंही ध्येय तुमचं मध्ये सोडू नका, शेवटपर्यंत त्याच्यापर्यंत त्याच्यासाठी लढत राहा, कारण जो लढतो ना तो जिंकतो. म्हणून शेवटपर्यंत तुमच्या यशासाठी इतके प्रयत्न करा, यशासाठी एक एक पाऊल टाकत जा जोपर्यंत तुमची, कारण तुमची यश तिथं तुमची वाट बघताय. तो म्हणान की अरे हिने लहानपणी सांगितलं होतं मी डॉक्टर होणार आहे, पण ही काय माझ्यापर्यंत आलीच नाही, मी डिग्री तुमची वाट बघत होती. त्याच्यामुळे तुमच्या यशासाठी खूप प्रयत्न करा, खूप मेहनत घ्या आणि नक्की तुम्हाला यश मिळेल एवढं सांगते मी. आणि सगळ्यांना असं वाटतं की कुठं पुणे मुंबईला जावं लागतं का, तर नाही, मी इथे बसून अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही गावात राहूनही खूप छान पद्धतीने यश मिळवू शकता. जर कोणाला बारावीच्या नंतर लगेच पाहिजे असेल तर आपल्याला माहिती की पोलीस भरती आपल्या गावातलं कोणी करीत नाही, आजूबाजूच्या गावाला खूप मुलं पोलीस भरती वगैरे करतात. म्हणजे बारावी झाले की अठरा एकोणीस वर्षी कुठं पोलीसमध्ये लागतात, ते हवालदार कॉन्स्टेबल पद मिळवत आहेत. आणि जेव्हा येत आपण फक्त अकरावी बारावी फक्त मोबाईलच खेळत बघतो. सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन, मोबाईल जरी तुमच्याकडे आला तर त्याचा सदुपयोग करा, त्याचा वापर करून तुम्ही एक खूप चांगल्या गोष्टी करू शकता किंवा त्याचा वापर करून तुम्ही खूप वाईट गोष्टी करू शकता. विद्यार्थ्यांना मी एकच सांगेन, तुम्हाला जर माझ्या जागेवर यायचं असेल तर तुम्ही त्या मोबाईलचा सदुपयोग करा, तर तुम्हाला लवकर यश भेटेल, कारण त्याच्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत, त्याचा चांगला वापर करा, नक्कीच यश तुम्हाला भेटेल. कुणी कदाचित माझ्याही पेक्षा वरची पोस्ट मिळेल, कोणी डॉक्टर, I S, वकील होईल, परंतु प्रामाणिक प्रयत्न करा, ध्येयाप्रती एक एक पाऊल टाकत जा, प्रामाणिक प्रयत्नाने यश हे नक्कीच मिळतं, एवढंच सांगेन. जय हिंद, जय भारत.
अत्यंत पद्धतशीरपणे त्यांनी विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करावा, कारण यशाला कुठलाही शॉर्टकट नसतो हे त्यांनी सांगितले. परिश्रम म्हणजे कष्ट आणि अभ्यास या दोनच गोष्टीच्या जीवावरती किंवा भरोशावरती तुम्ही यश प्राप्त करू शकता. मोबाईल पासून दूर राहणं आणि अध्यात्माची जोड या सगळ्या गोष्टी या गोष्टीला कारणीभूत आहेत आणि त्यातूनच यश आपल्याला प्राप्त होऊ शकतं असं त्यांच्या पूर्ण विचारातून व्यक्त झालं. आमच्या विद्यार्थिनी तसेच विद्यार्थी निश्चितपणे या सगळ्या भाषणामधून प्रेरणा घेतील आणि भविष्यामध्ये त्याचा उपयोग करतील. यानंतर.